बातमी नाशकातूनच. नाशिकमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. मद्यपी चालकाने तीन वाहनांना धडक दिली आहे. मद्यपी चालक समाज कल्याण अधीक्षक आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाज कल्याण अधीक्षक विजय चव्हाणला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. नाशिकमध्ये हिट अँड रनची घटना घडली असून मद्यपी चालकाने तीन वाहनांना धडक दिली आणि ज्याने धडक दिलेली आहे तो समाज कल्याण अधीक्षक आहे.
तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहाच्या दरम्यान इसम नामे विजय चव्हाण, वय छप्पन वर्ष, समाज कल्याण येथे अधीक्षक या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या ताब्यातील हुंदाई ॲसेंट कार ही दारूच्या नशेमध्ये चालवून पौर्णिमा स्टॉपजवळ असलेल्या गणपतीची जी दुकान आहे त्या ठिकाणी उभ्या असलेल्या गाड्यांवर त्यांनी धडक देऊन तीन गाड्यांचे एकूण नुकसान केलेलं आहे. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बी एन एस कलम एकशे दहा, दोनशे एक्क्याऐंशी आणि मोटर व्हेकल ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी आणि एकशे पंच्याऐंशी याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सुरुवातीला याच्यामध्ये एकूण तीन गाड्यांचं नुकसान झाल्याचं समजलं आहे. सदर इसमाला अटक करून आज त्याला न्यायालयापुढे आम्ही हजर करत आहोत.
तर या घटनेमध्ये कोणी जखमी.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भात अधिकचा तपशील.
काल रात्रीच्या वेळेस ही घटना घडलेली आहे. नाशिकच्या पौर्णिमा नगर या बस स्टॉपवरती समाज कल्याण विभागाच्या अधीक्षकांनीच अशा पद्धतीच्या तीन गाड्यांना धडक दिल्याची ही संपूर्ण घटना आहे. आणि विशेष म्हणजे या संपूर्ण ज्या त्या अपघातावेळेस खरं तर या अधीक्षकांनी मद्यप्राशन केल्याची सुद्धा माहिती पोलिसांनी दिलेली आहे. जवळपास तीन वाहनांना धडक दिल्यानंतर या तिन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालेलं आहे. या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि अधिक चौकशी जी आहे या सगळ्या प्रकरणी पोलीस करताना बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.